तर ट्रम्प यांच्या सूचनेवरूनच भारतानं युद्धबंदी स्वीकारली. डोनाल्ड ट्रम्पचा संबंध काय?
आता चिल्लर माणसाच्या सगळ्या गोष्टीचा एवढा मोठा भारता आणि पाकिस्तानच्या युद्धामध्ये आपण कितपत नोंद घ्यावी ही महत्त्वाची गोष्ट आहे.
आमची माणसं मेली आहेत, आमच्या 26 महिलांचा सिंदूर पुसलाय ना, मग ऑपरेशन सिंदूर पूर्ण झाल्याशिवाय ट्रम्प हे मध्यस्थी कोणत्या अधिकारात करताय?
आणि म्हणून ज्यांना स्वतःला काही माहीत नाही, आंतरराष्ट्रीय राजकारण काय आहे, देशाचा भला कशामध्ये आहे ते ज्यांना माहीत नसेल, स्वतःचा चिल्लर राजकारण करणाऱ्यांना उत्तर देणं मला योग्य वाटत नाही.
काल आधी पाकिस्तानने शस्त्रसंधी केली, त्यानंतर पुन्हा उल्लंघन केलं. काय वाटतं पाकिस्तानच्या या एकूणच बिहेवियरबद्दल? भारताने कशा प्रकारे बिहेव करायला पाहिजे? ट्रम्प यांनी मध्यस्थी केली सांगण्यात येते.
ट्रम्प यांनी मध्यस्थी केली आहे असं सांगण्यात येतंय हे चुकीचं आहे. आपण जर व्हाईट हाऊसचं निवेदन बघाल, आपण जर ट्रम्प यांचं ट्विटर अकाउंट पाहाल, म्हणजे एक्स अकाउंट पाहाल, तर ट्रम्प यांच्या सूचनेवरूनच भारतानं युद्धबंदी स्वीकारली. डोनाल्ड ट्रम्पचा संबंध काय? आमची माणसं मेली आहेत, आमच्या 26 महिलांचा सिंदूर पुसलाय ना, मग ऑपरेशन सिंदूर पूर्ण झाल्याशिवाय ट्रम्प हे मध्यस्थी कोणत्या अधिकारात करताय? भारत हा एक सार्वभौम संप्रभू राष्ट्र आहे, सार्वभौम राष्ट्र आहे, स्वतंत्र राष्ट्र आहे, 140 कोटी लोकसंख्येचं राष्ट्र आहे, महान राष्ट्र आहे. ट्रम्प सांगतात आणि आम्ही युद्धबंदी करतो, कोणत्या आधारावर, कोणत्या अटी शर्तींवर? काय मिळालंय भारताला? युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये जाहिरात केली नंतर भाजपने पापा ने वार रुकवा दिया, मिस्टर मोदी, मग आता अमेरिका के पापा ने वार रुकवा दिया क्या? पूरा बदला लेंगे, ही भाषा होती, पूरा बदला लेंगे, छोड़ेंगे नहीं, पाकिस्तान के टुकड़े करेंगे.
पाकिस्तान के तुकडे करेंगे. कुठे गेले तुकडे? भारताची बेअब्रू झालेली आहे जगामध्ये. आणि पाकिस्तान ठीक आहे, मूर्ख देश आहे. जगभरामध्ये पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्यांचं स्टेटमेंट आलंय की आम्ही युद्ध जिंकलो, ते युद्ध जिंकले. भारतासारख्या देशाला, देशाच्या प्रधानमंत्र्याला, जो अकलेचे दिवे पाजळत होते कालपर्यंत, त्यांना शोभत नाही. कुठे गेले सगळे भक्त, अंधभक्त? कोणत्या अटी शर्तींवर तुम्ही ही युद्धबंदी केली? यासाठी एक सर्वपक्षीय बैठक ताबडतोब व्हायला हवी.
याच्यावर संजय राऊत म्हणतात की माघार का बरं घेतली, हा त्यांच्या टोला लागत आहे.
आता चिल्लर माणसाच्या सगळ्या गोष्टीचा एवढा मोठा भारता आणि पाकिस्तानच्या युद्धामध्ये आपण कितपत नोंद घ्यावी ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून ज्यांना स्वतःला काही माहीत नाही आंतरराष्ट्रीय राजकारण काय आहे, देशाचा भला कशामध्ये आहे ते ज्यांना माहीत नसेल, स्वतःचा चिल्लर राजकारण करणाऱ्यांना उत्तर देणं मला योग्य वाटत नाही. भारत आणि पाकिस्तानमध्ये अमेरिकाच्या मध्यस्थीनं युद्धविराम काल संध्याकाळी 5 वाजता जाहीर करण्यात आला आणि त्याच्यानंतर रात्री 8च्या सुमारे पाकिस्तानच्याकडून अनेक ड्रोनचे हल्ले आपल्या सीमेवर झाले. जम्मू असो, पठाणकोट असो, जैसलमेर असो आणि भुजपर्यंत. आणि त्यामुळे भारतीय सेनानी शौर्य दाखवून ते सगळे ड्रोन आपल्या धर्तीमध्ये पडण्या अगोदर ते पाडून दाखवले, ते त्यांच्या शौर्य आहे. आता खऱ्या अर्थानं पाकिस्ताननी युद्धविराम जर करायचं असेल तर हे सगळं थांबवलं पाहिजे. काल रात्री तसा सूचक इशारा आपल्या भारताच्या वतीनं आपले परराष्ट्रीय सचिव यांनी दिलेला आहे आणि आजच्या दिवस आपण बघू. आता काही त्यांच्याकडून काही लोकांनी म्हणजे आगाऊपणा करून हे केलेलं आहे की पाकिस्ताननी एक योजनाच्या अंतर्गत हे केलेलं आहे, सगळं आज आपल्याला कळेल. पण भारत पहिल्या दिवसापासून अतिशय स्पष्ट भूमिका आपली होती की आमची लढाई पाकिस्तानच्या सामान्य नागरिकच्या विरोधात नाही, आमची लढाई जी आहे हे आतंक त्याच्या विरोधात आहे. आणि पहलगाममध्ये आतंकवादी आपल्या देशामध्ये घुसून त्यांनी आपल्या 26 नागरिकांना आणि खास करून ज्या पद्धतीनं त्यांना मारलं हे अतिशय म्हणजे घृणास्पद आहे. आणि म्हणून भारताने एक कठोर भूमिका पाकिस्तानच्या आतंकवादच्या विरोधात घेतली आणि ऑपरेशन सिंदूर अतिशय एक महत्त्वाचा, पहिल्यांदा सन 71च्या लढाईनंतर पहिल्यांदा पाकिस्तानमध्ये आत जाऊन आपण अतिरेकीचे आतंकवादचे 9 ठिकाण आपण नष्ट केले आहे. त्याच्यानंतर पाकिस्ताननी खूप सारे ड्रोन पाठवून हमला करायचा प्रयत्न केला, ते काही सफल झाले नाही. उलट भारतीय सेनानी पाकिस्तानमध्ये खूप आत जाऊन, म्हणजे सीमेच्या 150-200 किलोमीटरपर्यंत जाऊन तिथल्या अनेक त्यांचे हवाई अड्डे जे आहे, जिथे मिलिटरी बेस ज्याला म्हणतात, त्याला खूप सारा नुकसान करण्याचं काम आपली भारतीय सेनानी, आपले वायुसेनानी सफलतापूर्वक केलं. आणि त्यामुळे अमेरिकाची मध्यस्थी हे होणं स्वाभाविक होता, कारण आपण ही खूपच शक्तिशाली आपण राष्ट्र आहो. पण पाकिस्तान काही नाजूक क्षणी घाबरून काय न्यूक्लिअर आणि बाकीच्या काही असा काही परमाणु शक्तीचा वापर करू नये म्हणून अनेक राष्ट्रांनी, अमेरिकासह सौदी अरेबिया असो, इराण असो, त्या सगळ्या राष्ट्रांनी संयम बाळगण्याची आपल्या सगळ्यांना विनंती केली आहे. भारत एक जबाबदार राष्ट्र आहे. आपल्याला गमवायचा खूप सारा आहे, पाकिस्तानला गमवायला काहीच नाही, कारण शेवटी तो फेल्ड राज्य आहे, देश आहे आणि तिथे सामान्य नागरिकांना आज किती कष्ट घ्यावं लागते ते आज सगळ्यांना दिसून येत आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहे, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.